प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी. या पुस्तक अभिवाचनाचा भाग विसावा आणि यातल्या वादळाचा वसा या प्रकरणाचा भाग सहावा आपण ऐकणार आहोत. माई, परवा दिराच्या घरी जाऊन आलीस तर ते आपलं बोलायचं राहूनच गेलं ग. मलाही सांगायचं राहून गेलं ग. अगं वहिनी, परवा तर गंमतच झाली. काय ग? वाड्यात शिरल्या शिरल्या दुर्जनम प्रथम वंदे म्हणून मोठ्या भाऊजींचं दर्शन घडलं. माझ्याकडे बघितलं न बघितल्यासारखं केलं. मी नारदासारखी उभीच राहिले. त्यांना काही माझ्याकडे बघण्याचा धीर होईना. वहिनींना हाक मारली, त्या आल्या. त्यांनाही नमस्कार केला. मुलांच्या हातावर चार वड्या ठेवल्या. मुलं मात्र माई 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 करत होती. माई थांब ना, माई थांब ना, तू एवढ्या माणसांना गोष्टी सांगतेस तशी आम्हाला एक गोष्ट सांगण्यासाठी रात्रभर मुक्काम कर ना. अगं तुझ्या कीर्तनाला गंगापुरून लोक नाशकास येतात, पण बाबा आम्हालाही जाऊ देत नाही आणि स्वतःही जात नाही नि दुसऱ्याबरोबरही धाडत नाही, असं म्हणत होती. आता भाऊजी हे ऐकता ऐकता गर्भगळीत झाले. मी काहीच बोलले नाही. बरं झालं मेल्यांची मुलांनी जिरवली चांगली. अगं आता आणखी पुढचं ऐक ना. मी म्हणाले, शेतीच्या कागदपत्रांवर माझी सही हवी होती ना, म्हणून आले. मला माझ्या हिश्श्यातले पैसे द्या. एवढं मी म्हणाले तर नागाचा फणा काढून म्हणाले, जा गंगापुरात, कोण तुझी जमीन घेतय ते बघतो मी. त्याच्या घरादारावरनं गाढवांचा नांगर नाही फिरवला तर नावाचा बाबा कुलकर्णी जहागीरदार नाही. मी तशीच निघाले. गंगापुरातल्या पंचायत समितीत गेले. पाहतो ते आमच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंडीतले दादा पाटील. त्यांनी मला पाहिलं नि खुर्चीवरून सभेतून उठले. माझ्या पाया पडले. मीही नमस्कार केला. दादा पाटील म्हणाले, आई कसं काय गरिबाकडे येणं केलं? मी त्यांना सांगितलं, जरा तुमच्याशी बोलायचंय. म्हणून त्यांनी त्यांच्या घरी नेलं. आधी दूध दिलं, मग जमिनीचा विषय काढताच दादा पाटील म्हणाले, मला सारं माहिती आहे, पण तुमचा त्यात हिस्सा आहे हे मला माहिती नव्हतं. मी सगळं करतो आणि तुमचा हिस्सा मला फक्त दाखवा, मी करून घेतो. तुम्हाला तुमची रक्कम मी निवृत्तीनाथांच्या वारीला घेऊन येतो. बस, आणखी काय सेवा? आता त्यांनी मला बोलायला काही ठेवलं नाही.
पण मला भाऊजींची भीती होती, माझ्यासाठी ते दादा पाटलांना त्रास देतील की काय म्हणून. म्हणून मी भीत भीत विषय काढला. दादा पाटील म्हणाले, आपण वारकरी आहोत, वारकरी. यावर मला काही बोलायचं त्यांनी ठेवलं नाही. मी नंतर त्यांचा निरोप घेतला नि वारीपूर्वीच दादा पाटलांच्या मुलानं पैसे त्र्यंबकेश्वरी आणून दिले. मी त्याला म्हटलं, का रे बाबा, भाऊजी काही म्हणाले? तो म्हणाला, तुमचा हिस्सा आम्ही घेतल्यावर खूप जळफळले, पण चकार शब्दही काढला नाही. बरं झालं, चांगलं झालं. अगं आता ही पंचवीस बोटं बँकेत ठेवली, आपली भाकरीपुरती सोय झाली. भाकरी बंद झाली की आपल्या सोनूमामांच्या वारकरी शिक्षण संस्थेला पैसे देऊन टाकायचे. गुरुमाऊलीचे पैसे गुरुमाऊलीला परत करायचे. बस, आणखी काय पाहिजे? अगदी छान केलंस. आता भाऊजींच्या उंबरठ्यातही जायचं नाही नि पाणीही प्यायचं नाही. अगं आणखी खरी गंमत तर पुढंच आहे. हो, असं मग भाऊजी नाग नारांबळ करण्यासाठी त्र्यंबकेश्वरी आले. माझी गोदावरी मंदिरात कीर्तन चालू होती. हा समाज निमी सीता स्वयंवरात रंगले. टॅक्सीतूनच त्यांनी ते सारं पाहिलं. टॅक्सीवाल्याला म्हणाले, जोरजोरात भोंगा वाजवीत गाडीने. तो टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, काय साहेब तुम्ही सुशिक्षित दिसताना खुशाल सांगता भोंगा वाजवा म्हणून. आमच्या माईंचं देवाचं कीर्तन चाललंय, लोक ऐकतायत. आमच्या नशिबी हे गाडी चालवणं आलं, नाहीतर मीही देवळात गेलो असतो. आपल्याकडनं काही चांगलं होत नसलं तर निदान आपण गप्प बसावं, हे तरी पुण्यपदरात पाडावं. अगं तो टॅक्सी ड्रायव्हर माझ्या ओळखीचा, त्याची बायको कीर्तनाची श्रोती, तिनंच मला सांगितलं. त्यावेळी भाऊजी असे काही चरफडले असतील. <laughs> खरंच. <laughs>
सिंहाला बघावं वनात, शूराला पाहावं रणांगणात, तसं माईंना पाहावं कीर्तनात. सीता स्वयंवर आख्यान माईंनी लावलं की फार मजा येई. मंदिरात लग्नमंडप टाकला जाई. दाराशी केळीचे खांब बांधले जात. मधोमध हिरवीगार आंब्याच्या पानाची डहाळी, झुमरामध्ये दिवे सोडत, गाभाऱ्यात दिवे लागत, सर्वत्र गालीचे अंथरत. प्रत्येकाला ते आपल्या घरातील मंगलकार्य वाटायचं. सर्व माणसं आपापल्या उंचीत बसतात. अतिशय शिस्तीत हे सारं चालतं, पण त्या शिस्तीत सक्ती नसून भक्ती असते. माईंच्या डाव्या हाताला स्त्रिया आणि उजव्या हाताला पुरुष बसतात. स्वयंवराच्या आदल्या दिवशी दरबार भरतो. जनक राजा धनुष्य पणास लावतो, पण जिंकेल त्याला जानकी वरमाला घालेल असं माई ठणकावून सांगतात.
रामचंद्र राजसभेत येतात. विश्वामित्रांना नमस्कार करून धनुष्य सहज उचलतात. रावण पडतो, राम जिंकतात. हा सारा कथाभाग सांगितल्यानंतर रामाच्या मूर्तीच्या बाजूनं दोन वृद्ध गृहस्थ उभे राहतात. सीतेच्या मूर्तीच्या बाजूनं दोन गृहस्थ उभे राहतात. त्यांची व्याही भेट होते, तसंच विहीण भेट होते. मग माई दुसऱ्या दिवशी लग्नाच्या सुमुहूर्ताची अक्षता आपल्या हातात रामाच्या मूर्तीपाशी ठेवतात. नि सौ त्यांच्या श्रींना मंदिरात प्रत्येक श्रोत्यांच्या हातात अक्षता देतात. सगळ्यांनी इष्टपरिवारासह लग्नाला नि जेवायला यायचं असं माई सुरात म्हणतात. दुसऱ्या दिवशी लग्न मंडपात बायका दागदागिने, वेण्या, शालू नेसून येतात. पुरुष धोतर, कोट, टोपी, लेंगा झब्बा टोपी घालतात. अंतरपाट सजतो. वाजंत्री लावून राम मंदिराच्या आवारात रामचंद्रांची मिरवणूक काढतात. मंदिराचे पुजारी मिरवणुकीत पुढं असतात. त्यांच्या पाठोपाठ पुरुष आणि मग मागे स्त्रिया असतात. माई मिरवणुकीत सर्वात शेवटी असतात. रामरायाला मिरवून मंडपात आणण्यापूर्वी त्याच्यावरून दहीभात ओवाळतात. रामाला पाटावर उभं करतात. दोन पुजारी अंतरपाट धरतात. एक कोणीतरी सौभाग्यवती सीतेला घेऊन येते. तिच्या पाठीशी माई उभ्या राहतात. सगळ्यांना अक्षता दिली जाते. माई पुजाऱ्यांना मंगलाष्टक म्हणण्याची खूण करतात. पुजारी सुरुवात करतो.
वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
त्यांच्या पाठोपाठ माई मंगलाष्टक म्हणतात.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर.
अक्षता पडतात. दूरच्या अक्षता माईंच्या डोक्यात पडतात. तदेव लग्नम सुदिनम तदेव होतं. वाद्यांच्या गजरात रामाचा विवाह होतो. मग रामाला आणि सीतेला आहेर करतात. पानसुपारी आणि पेढा देतात. कन्यादान विधी होतो नि पंगत बसते. पंक्तीवर पंक्ती उठतात. माईंचा त्या दिवशी उपवास असतो. त्या काहीही खात नाही. अक्षरशः एक कप दुधावर असतात. मात्र सर्वांना हा महाप्रसाद मिळाला की नाही हे स्वतः पंक्तीत हिंडून बघतात. आग्रहानं वाढतात. लाडू जिलबीचा आग्रह होतो. हे सगळं कीर्तनातले श्रोते घडवून आणतात.
सीता स्वयंवराच्या रात्रीही माई उपवास सोडित नाहीत. तिसऱ्या दिवशी सीता सासरी जायला निघते, एवढाच प्रसंग. पण माई अशा काही रंगवतात की मंदिरातला प्रत्येक श्रोता डोळे पुसतो. सीतेची समजावणी करताना माईंना गदगदून येतं, पण तरीही त्या बोलत सुटतात. शरयू नदीच्या काठी सीता जेव्हा येते तेव्हा माई सर्व श्रोत्यांना उभं करतात. रामरायाला निरोप म्हणून आरती करतात. सगळेजण सीतेची रामाची मूर्ती मिरवत रामकुंडापाशी येतात नि सीतेला सासरी धाडताना अक्षरशः मोकळेपणे रडत असतात. सीता सासरी जाते, माई घरी येतात. आईच्या गळ्यात पडून खूप खूप रडतात. नि रात्री मग आमच्याबरोबर उपवास सोडतात. चित्र विचित्र गमती करून हसतात नि रात्री समईसारख्या शांत झोपी जातात.
श्रोते हो, ज्ञानेश्वरी माई दुर्दैवानं वैधव्य प्राप्त झालेल्या, त्यांना विधवा म्हणून सासरून हकलून दिलं आणि माहेरनं देखील आश्रय नाकारला. मग पंढरपुरात धुंडा महाराजांच्या मठात राहून भजन कीर्तनात त्या रममाण झाल्या. ज्याचं कोणी नाही त्याचा विठू माऊली म्हणून सांभाळ करतो हेच खरं. सोनोपंतांच्या प्रेरणेनं निरूपणाची सुरुवात त्यांनी केली. लोक गुंग होऊन त्यांचं अर्थपूर्ण निरूपण ऐकत, त्यातून त्या समाजप्रबोधनही करत. अशा माईंना जीवनात खरं तर कसलीच लालसा नव्हती, पण आहे तोवर काहीतरी गाठीला पैसे हवे म्हणून दिराकडून हक्काने हक्काचे पैसे वसूल केले. पण आपल्यानंतर सोनोपंतांच्या वारकरी शिक्षण संस्थेला ते पैसे देण्याचं दातृत्वही त्यांनी दाखवलं. आयुष्यातल्या दुःखाला न कवटाळता निर्लोभ निर्लेप जीवन जगणाऱ्या माई तुम्हा आम्हा श्रोत्यांच्या नक्कीच लक्षात राहतील. श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.